तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.
जिल्ह्यातील या सोळा साखर कारखान्यांवर कारवाईची नोटीस. ऊस उत्पादक शेतकऱ्यांचा ऊस आणून ऊस बिल रक्कम थकविली. solapur जिल्ह्यातील साखर हंगाम यंदा लवकरच आटोपला असला तरी ऊसाच्या पैशांचे वांदे कायम आहे. ऊस गाळपाला आणण्यासाठी घाई करणाऱ्या साखर कारखान्यांनी एफआरपीसाठी शेतकऱ्यांना हातघाईला आणले आहे. solapur जिल्ह्यातील चौदा आणि धाराशिवच्या दोन अशा solapur प्रादेशिक विभागातील सोळा साखर कारखान्यांना साखर आयुक्तांनी आर आर सी कारवाईच्या नोटीस बजावल्या आहेत. दरम्यान जिल्ह्यातील पाच साखर कारखान्यांचा पट्टा पडला असून एक दोन दिवसांत दहा कारखाने बंद होतील असे सांगण्यात आले. विधानसभा निवडणुका व दिवाळीच्या कारणामुळे राज्याचा साखर हंगाम यंदा उशिरा सुरू झाला आहे. पाच नोव्हेंबरला व त्यानंतरही काही साखर कारखाने सुरू झाले. मात्र यंदा जिल्ह्यात ऊस क्षेत्र कमी असल्याने अनेक कारखान्यांचे गाळप पूर्ण क्षमतेने चालले नाही. कोणाची एक पाळी, कोणाची दोन पाळी, तर एखाद्याच कारखान्यांच्या तीन पाळ्या चालल्या. ऊसाच्या क्षेत्राचा अंदाज आल्यानंतर अनेक साखर कारखान्यांनी शेतकऱ्यांना गोड बोलून ऊस तोडणी करून घेतला. शेतकऱ्यांना पैसे देण्याचा विषय मात्र कारखान्यांच्या ध्यानी नाही. जिल्ह्यातील अशा तेवीस साखर कारखान्यांना अगोदर शेतकऱ्यांच्या ऊसाचे पैसे थकविल्याच्या नोटिसा दिल्या होत्या. त्यानंतर काही कारखान्यांनी शेतकऱ्यांचे पैसे दिले. मात्र solapur जिल्ह्यातील चौदा व धाराशिवच्या दोन अशा सोळा साखर कारखान्यांनी शेतकऱ्यांच्या ऊसाचे पैसे थकविले आहेत. अशा सोळा साखर कारखान्यांना साखर आयुक्तांनी आर आर सी कारवाईची नोटीस बजावली आहे. फेब्रुवारी तेरा रोजी सुनावणी होणार आहे. यात या पाच कारखान्यांचा पट्टा पडला आहे. धाराशिव सांगोला सहकारी, सिद्धनाथ शुगर तिरे, येडेश्वरी बार्शी, मातोश्री लक्ष्मी शुगर व भैरवनाथ शुगर आलेगाव हे पाच साखर कारखान्यांचा पट्टा पडला असल्याचे साखर सहसंचालक कार्यालयाकडून सांगण्यात आले. यामध्ये या सर्व कारखान्यांना नोटिसा बजावल्या. श्री सिद्धेश्वर solapur, Shri Pandurang Pandharpur, Siddhanath sugar Tire, Lokmangal Bibidarphal, Lokmangal Bhandarkavthe, Jakaraya sugar, utopian Mangalvedha, Bhairavnath Lavangi, Bhairavnath Alegaon, Indreshwar Barshi, Dharashiv Sangola, Awtade sugar, Loknete Baburavanna Patil Anagar, Babanrao Shinde Turk Pimpri, सर्व solapur, Bhairavnath Vashi व धाराशिव चोराखळी, धाराशिव या साखर कारखान्यांना साखर आयुक्तांनी नोटिसा बजावल्या आहेत. पंधरा जानेवारीपर्यंत solapur जिल्ह्यातील साखर कारखान्यांकडे चारशे चौऱ्याऐंशी कोटी तीस लाख रुपये व धाराशिव जिल्ह्यातील कारखान्यांकडे अडुसष्ट कोटी सत्तावीस लाख अशी solapur प्रादेशिक विभागातील कारखान्यांकडे पाचशे बावन्न कोटी सत्तावीस लाख रुपये एफआरपीचे अडकले आहेत.